मुक्ताईनगर रावेर लोकसभेच्या निवडणुकीत रक्षाताई तिसऱ्यांदा निवडून आल्याबद्दल मुक्ताईनगरात जल्लोष. श्रीमती रक्षाताई खडसे रावेर लोकसभा निवडणुकीत सलग तिसऱ्यांदा खासदार विजयी झाल्याबद्दल मुक्ताईनगरात जल्लोष करण्यात आला. मनसे तालुका अध्यक्ष मधुकर भोई यांनी एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी पंडित सोनवणे, उत्तम जुंबळे, रवींद्र पाटील, विनोद पाटील, धोंडू कडू, शहराध्यक्ष मंगेश कोळी, गटाध्यक्ष सुनील कोळी, गजानन पाटील आदी उपस्थित होते. सून विजयी झाल्यामुळे सासू मंदाताई खडसे यांनी जल्लोषात सहभाग घेतला होता. रक्षाताईंनी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, गृहमंत्री शहाजी, देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, बावनकुळे साहेबासह घटक पक्ष, बजरंग दल, आर एस एस सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले आहे. मधुकर भोई, Divya Maharashtra News, Muktainagar.